बोल तुम्हाला, खाली मान घालूच नको. मी खाईल नाही खाईल तुला काही गरज होती का तिथून पळून येण्याची? तिथून पळून आली कामाच्या ठिकाणाहून हे. मला वाटलं ती तिथंच कुठं तर बसली काय की झाडाखाली असं रुसून करून म्हणून. मी आपला गप तिथंच गुंग आहे आणि पुन्हा गेलोय तिथं नाही. मग ते आमच्या पोराला पाठवलं, ते बघून ये म्हटलं तू तुझी काकू कुठं आहे. तो पण गेला, तो पण काय म्हणायला लागला नाही म्हणून तिथं थांब ग त्रिशा खाली बस, एकतर जीव टाकून गेलाय. त्याला म्हटलं जाऊन बघून ये झाडाखाली, तिथं पण झाडाखाली नाही. मग मला वाटायला लागला तो खोटाच मुद्दा म्हणायला लागलाय मला फसवण्यासाठी की नाही म्हणून. पुन्हा मीच गेलो तिथं स्वतःहून, तर झाडाखाली ही नाही. पाच किलोमीटर तिथून पळून आली ही दुपारी. कशी आली? कोणाच्या गाडीवर आली का चलत आली तिथून?
चला.
तोंड असं चलत म्हणून अजून बोलायला तुला लाज वाटत नाही का? तिथं ज्वारी कोण तुझं काय आता सांगितलं पण असतं, पण पुन्हा अजून म्हणते बापाचं काढत जाऊ नका म्हणून. कोण येऊन काढणार आहे ती ज्वारी तिथं? तुझी पात कोण काढणार आहे?
तुम्ही
माझं काय नडलंय मी काढायला? खायला करायला तुला लागत नाही का? मीच एकटं खाणार आहे का?
बोल ना, कसं येतं?
तू कशी बोलती मग?
हम्म.
तू कशी बोलती चुरू चुरू?
चलू चलू.
मी खाईल नाही खाईल माझ्या पोटाला, मी उपाशी राहील. मला वजन कमी करायचंय माझं म्हणून मी खात नाही. तुला काय घेणं ना देणं? छया छया. हा तुझं पळून यायचं काय संबंध? अरे तिथंच हुडकतोय मी हिला. मला वाटलं त्या चिक्कूच्या झाडाखाली बसले तिथंच, आणि ही इथं येऊन निवांत बसली आहे. पाच किलोमीटर चलत यायला एवढा जोर आलता काय तुला? तिथं विहिरी फिरीत खरंच गेले का काय वरतोंड करू म्हणून मी तिथं जाऊन बघायला लागलोय, आणि तुला दाताडा काढायची काय इथं येऊन? तू जायचंच नाही कामाला, मला पण नको जायचंच नको. तिथं जाऊन चार चौकात तिथं तमाशा मांडत बसती, त्यापेक्षा घरी राहिलेलं बरं आहे. माणूस हुडकत असल फिसल का नाही ते काही तुझ्या मनात आलं नाही का? इकडं बघ, माणूस हुडकतंय करतंय काम करून तिकडं उन्हात मरता मरायलेत एक एक, तुला तसं काय वाटलं नाही का हुडकत असतील मला काय म्हणून? गपचूप येऊन इथं बसली.
वाटलंच होतं मला हे असंच होणार म्हणून. सुखात चालल्यावर कुठं बघवत आहे. मुद्दाम कळ काढायची कशी अशी काढायची. पाच सहा किलोमीटर अंतर तुला पार तरी कसं करू वाटला असल्या उन्हात पोरीला घेऊन. कोणाच्या तरी गाडीला हात करून आली असशील तू, चलत थोडीच येशील एवढ्या लांब. तिथं सगळे घाबरून हुडकत पळायलेत, खरंच पडली का काय विहिरीत म्हणून जाऊन. आणि ही इथं येऊन बसली. तसं तोंड करत जाऊ नको, उगा राग आणत जाऊ नको मला. ह्या लेकरांकडे बघून मी तुला गप गप गट गट गिळतोय. काय लावला सर तू तोंडाला काळाभर? हा उठते धो बघ, ह्या इकडे बघ, व्हिडिओत बघ तोंड तुझं, इकडे बघ, इकडे बघ, इकडे ये, इकडे ये, तोंड दाखव तुझं तोंड बघ, बघ तुझं नाक आणि ते. उठ. एक पण चांगली नाही ती माझ्या नशिबाला. काय बोललं रे सर तुला? रोहन
रे.
मारला काही तुला शाळेत का आला नाही म्हणला का? तो अंग दाखवत होता ना सरांना हे असलं झालंय म्हणून. जाताना मी बघितलंय. त्रिशा मार ग हिला, पैपनं मार, पैपनं मार तिला. कोणाच्या गाडीवर बसून आली त्रिशा? खरं सांग, चलत आली का कशी आली तू? मार तिला, मार मम्मीला, मार पैपनं मार तिला, मार, तुला चॉकलेट घेऊन देतो, मार हिला, मार त्रिशा, हिला मार, हिला, हिला मार, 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 मार की दे टपका, इकडं मार हिला. आता रडत बसली काय? मार मार मार. अरे दात काढू नको, माझं डोकं आउट झालंय. असल्या उन्हात तिथं फिरू फिरून त्या विहिरीत घाबरून मी उडी टाकणार होतो की मध्ये लुडक टिकून गेली का काय म्हणून. इथं आल्यावर काय म्हटली तिनं? माणूस किती का रागात असना, माणसाला भीती वाटते का नाही, घाबरतोय का नाही, थोडा तरी विचार करायचा. बरं इथं आली, इथून तरी फोन करायचा, सांगायचा की बाबा मी आली घरी म्हणून.
आता नाटकं करत बसली. खाईल नाही खाईल, माझ्या जीवाला मी उपाशी असाच मरून जाईल, माझं काय का होईना, तुला काळजी करायची गरज नाही. ए तू उठ रा, उठ.
रोन्या गुदडी नार म्हणून आलंस.
रातभर कुठं काय कबड्डी खेळायली काय? झोप यायली, झोप यायली तुला.
एक झालं. रोज मुद्दा.
तसल्या उन्हात मी तिथं भटकायलोय, हुडकत तिला कुठं गेली म्हणून. मला वाटलं तिथंच बसले असेल आणि ही हिथं पोचले. विहिरीत उडी टाकली का काय, सगळी लोक घाबरले. ज्वारी काढणारे आहे ती तेवढी, त्यांनी एक एक हुडकत पळायल्यात, फिरत तिकडं बघत कुठं हाय का हाय म्हणून. आणि ही हिथं येऊन बसली घरी. ए चल उठ ग, ज्वारी कोण तिथं तुझा काय, चल उठ, तिथं काढायचं दना दना. पैसा पाणी घरात खायला प्यायला मला एकट्याला नाही लागत. चल उठ उठ, नाटकं करू नको, उठ. ए उठ, उठव रे आर्यन तिला, माझं डोकं हलवू नको. ए उठव रे. का मी जर एक पाईप किंवा काठी घेऊन उठलो ना मग समजल. नुसता अंगाला घाम आलाय माझ्या असल्या उन्हात. ह्या दात का काढतोय रे हा? चप्पल दे रे तू, तुला दात आड काढायला काय व्हायलंय तुला? पाक डोकं क्रॅक झालंय आज माझं.